आहोत आपण आजच्या दुसऱ्या ठिकाणी, जे आहे नृसिंहवाडी, दत्ताचं दुसरं ठिकाण आजच्या दिवसातलं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी शिवानी दिलीप खोडकर शेड्स ऑफ शिवामध्ये स्वागत करते. आज आपण निघालेलो आहोत सांगलीला जायला आणि जाणार आहोत नरसोबाची वाडी आणि औदुंबर येथे. तर सकाळी सकाळी आम्ही भरपेट नाश्ता केलेला आहे अण्णा इडलीला आणि आता निघतो आहोत पुढे जाण्यासाठी.
मस्त सकाळी सकाळी भरपेट नाश्ता केला आहे आम्ही, छान इडली वगैरे खाल्ली अण्णा इडलीची आणि निघालो पुढे जायला. आणि आला आपला फेवरेट टनल, जो खूप मस्त वाटतो, तो दिवसा असो की रात्री. सो तो टनल पार करून आम्ही बरंच चार ते साडेचार तासाचा सुंदर प्रवास करत, नुकताच पाऊस पडून गेलेला होता, खूप छान अशी आपल्याला ग्रीनरी दिसते, रस्ताही खूप छान होता, आजूबाजूला ग्रीनरी. आणि हाच रस्ता पार करत आम्ही जाऊन पोहोचलो आपल्या पहिल्या ठिकाणी, जे आहे औदुंबर. पुण्याकडून आल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला हे गेट दिसेल औदुंबरसाठी आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर अवघ्या पाचशे सहाशे मीटरच्या अंतरावर आपल्याला मंदिराचं मेन ज्या जिथून आपण आतमध्ये जातो, जिथून बाजारपेठ सुरू होते, ते ठिकाण आपल्याला लागेल.
येऊन पोहोचलेलो आहोत आपण दत्तांचं स्थान औदुंबर येथे आणि इथे आल्याला आम्हा आमचं स्वागत केलेलं आहे पावसाने. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि कृष्णतीरी बसलेल्या दत्तांचं दर्शन घेऊया.
काही दुकानं ओलांडून आपण येऊन पोहोचतो ह्या मेन आवारात, जिथे आपलं मंदिर आहे आणि आजूबाजूला आणखीही काही मंदिरं आहेत. तर आपण सर्वात पहिले जाऊन दत्तमाऊलींचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर बाकीच्या देवळांचीही दर्शनं घेऊ. मंदिराच्या अगदी मागे औदुंबराचं वृक्ष आहे आणि त्यालाच लागून आणखीही बरीच मंदिरं आहेत ज्याचे आपण दर्शन घेतले आणि आजूबाजूलाही मंदिराच्या आवारात खूप सारे दुसरे मंदिरही आहेत.
नृसिंह सरस्वती यांना दत्तांचे दुसरे अवतारही मानले जातात. त्यांचा जीवनातील जो कालखंड आहे तो तसा फार कमी होता, पण त्यातला बराचसा कालखंड त्यांनी ह्या क्षेत्री आपला समर्पित केलेला आहे. इथेच ते राहिलेले आहेत आणि इथेच त्यांचं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि इथेच माझ्या मागे खूप छान घाट आहे कृष्णा नदीचा. तर कृष्णा नदीच्या तीरी हे मंदिर वसलेलं आहे. जेव्हाही पाऊस येतो आणि पूर येतो तेव्हा पादुकांपर्यंत पाणी जातं असं आख्यायिका आहे किंवा असं येतंही सगळ्यांचं म्हणणं आहे. तर हे होतं श्री क्षेत्र औदुंबर. आपण जाऊया पुढे नृसिंह वाडीसाठी.
बराच वेळ बसून अगदी डोळ्यांचं पारणं फिटेपर्यंत आम्ही दत्तगुरूंसमोर बसलो, तिथे ध्यान केलं. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा छान दर्शन घेऊन निघालो पुढे जाण्यासाठी. आपलं जे दुसरं स्थान आहे आजचं दत्तगुरूंचं, ते आहे नृसिंहवाडी. त्याच्यासाठी निघाले असताना वाटेमध्ये पाऊसही लागला. तर पावसाची मजा घेत घेत आम्ही काही वेळातच म्हणजे जवळपास एखादी तासात येऊन पोचलो आम्ही नृसिंहवाडी येथे. नृसिंहवाडीला पोचल्यानंतर आपल्याला एक गेट लागतं आणि त्या गेटवर आपल्याला पावती फाडावी लागते. तिथे पार्किंग चार्जेस आहे.
आलेलो आहोत आपण आजच्या दुसऱ्या ठिकाणी जे आहे नृसिंहवाडी, दत्ताचं दुसरं ठिकाण आजच्या दिवसातलं. आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया फटाफट, बाकीचं नंतर बोलूया.
अंधार पडत होता, आरतीची वेळ होत होती, म्हणून आपण खूप घाईमध्ये मार्केट नंतर फिरू असा विचार करून सर्वात पहिले जाऊन पोहोचलो मंदिर आवारामध्ये. तिथे पादत्राणे काढायची सोय आहे. तिथे पादत्राणे काढून, चपला बाहेर काढून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर ज्यांनी सजीवन समाधी घेतलेले आहेत त्यांची मंदिरं आहेत, तिथेही दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो. तिथे पुढे गेल्यानंतर आपल्याला काही पायऱ्या उतरून खाली जावं लागतं आणि खाली गेल्यानंतर आपल्याला दर्शन लाईन, दर्शन रांग जी आहे ती सुरू होते. सो खाली उतरून गेल्यानंतर आपण लागलो लाईनीमध्ये दर्शनाच्या. ह्या पायऱ्या ह्या पायऱ्या उतरून आल्यानंतर हे आपल्याला राईट साईडला, आपल्या उजव्या साईडला दिसतं हे मंदिर आणि ज्यासाठी आपण आलो होतो ते आपल्याला भेटलं.
कृष्णा आणि पंचगंगा यांच्या संगमावर वसलेलं हे स्थान हेही नृसिंह सरस्वती यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा अविभाज्य भाग आहे. इथेच त्यांनी खूप सारे चमत्कार केले आणि हे स्थान खूप प्रसिद्ध झालं. अ, त्याचप्रमाणे इथे सकाळी साडेपाच वाजेपासून साडेनऊ पर्यंत हे मंदिर पूर्ण वेळ उघडं असतं. त्याचप्रमाणे रात्री म्हणजे आम्ही आलो, आम्हाला लकीली आरतीही मिळाली. तर आता आठ वाजेला एक पालखी निघते आणि त्यानंतर इथे महाप्रसाद सुरू होतो. इथे राहण्याची ही उत्तम सोय मला दिसते आहे. इथे खूप सारे भक्त निवासही मला दिसलेले आहेत. अ, इथलं मार्केटही खूप छान आहे, अ, जे तुम्ही आता थोड्या वेळ आधी बघितलं. तर अ, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूयात आणि जाऊयात पुन्हा आता परतीच्या प्रवासाला लागूयात. श्री गुरुदेव दत्त.
दर्शन घेऊन आल्यानंतर आपण फिरलो उरलेली दुकानं, पेढे घेतले. तिथे बऱ्याच काही दुसऱ्या वस्तूही होत्या, जसं की लस्सी होती, रबडी होती. आम्ही तेही टेस्ट केली आणि आम्हाला ती तिथे आवडलीही. बऱ्याच काही वस्तू आम्ही घरच्यासाठी घेऊन निघालो आम्ही पुढे जाण्यासाठी, पुढचे दुकानं एक्सप्लोअर करायला. तिथे खाल्ल्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो, जिथे होतं हँडमेड वस्तू, ज्या हातांनी बनवलेल्या होत्या, लाकडी होत्या, काही खेळणी होती. खूप साऱ्या वस्तू तिथे आपल्याला बघायला मिळाल्या, ज्या मी पण एन्जॉय केल्या आणि तिथून आम्ही थोडीफार खरेदीही केली.